BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन हवी असेल तर या नियमांचे करावे लागणार पालन. नवीन नियम लागू. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन हवी असल्यास या नियमांचे पालन करावे लागणार आहेत. नवीन नियम लागू आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नव्या नियमांचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळविण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची सेवा कालावधीमध्ये वर्तणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्याने सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यांवर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास म्हणजेच सेवा कालावधी तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असताना देखील जर गंभीर आरोप सिद्ध झाला तर त्यांची पेन्शन बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजेच पेन्शन सन 2021 मध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमनुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचाऱ्यांवर झालेली असल्यास पेन्शन प्राप्तीकरिता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील हे नियम लागू होणार आहेत. तसेच जर एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्यांच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभाची वसुली करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील पेन्शनधारक हा सरकारचा बांधील आहे. त्याने केलेल्या सेवा कालावधीकरिता पेन्शन दिली जात असते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वर्तणूक करणे आवश्यक असेल. थोडक्यात जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचाऱ्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजेत. आरोप झालेले असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झालेली असणे आवश्यक असेल. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.